चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा निवडणूक जशी जशी जवळ येत आहे, तशाच चर्चाही गावखेड्यासह शहरात रंगू लागल्या आहे. Wani News 24 निष्पक्ष जनतेच्या मनात काय आहे जाणून घेण्याचा प्रयत्न करीत आहे. महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रतिभा धानोरकर यांच्याविषयी जनतेच्या मनात आपुलकी असल्याचे दिसत आहे. त्यामुळे ही निवडणूक रंगतदार होणार आहे. महिला, पुरुष आणि शेतकऱ्यांच्या मनात काय आहे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. बघूया जनतेच्या मनात काय.
या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दोन उमेदवार आहेत, तगडे उमेदवार आहेत, कोण जिंकणार?
प्रतिभाबाई धानोरकर.
का बरं?
कारण आपल्याला सरकार बदलवायचं आता, त्याच्यामुळं आपल्याला प्रतिभाबाई धानोरकर नवीन पाहिजे.
त्यांच्यावरच का विश्वास आहे?
बीजेपीचे सरकार आपल्याला पटत नाही.
कोण जिंकलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
प्रतिभा धानोरकर.
कारण?
कारण की केंद्र सरकारची योजना बरोबर नाही, शेतकऱ्याला सर्व मातीत घालून चाललं.
शेतकऱ्यांना मुनगंटीवार तर म्हणतात की आम्ही त्या शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे टाकले.
का टाकले? 6,000 वर्षाचे टाकते म्हणून इकडं वसूल किती करते? खताच्या बॅगवर किती जात आहे, या औषधीवर GST लावत आहे. काय करत आहे? सर्व वसूल करत आहे. 2-2 हजार टाकते चरणीवाणी. हा त्याला अर्थ आहे का ते?
शेतकऱ्यांचा अनेक माल असतो का त्याला भाव नाही आणि आपल्या यवतमाळ जिल्ह्यात पांढरं सोनं जे पिकते, पण तो पिकवणारा शेतकरी त्याचीच अवस्था दयनीय आहे.
भाव बिलकुल नाही ना कापसाले. मागच्या 2 वर्षाच्या पहिले 10,000 12,000 भाव होता, आता 7,000वर आला आहे. 7,000 का 6,500 विकला आहे भाव. आता 7,000 झाले आहे, 7,075 काहीतरी झाले आहे. सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, कोण्याच मालाला भाव नाही आहे बिलकुल. उत्पादन खर्च जास्त आहे पण उत्पन्न काहीच नाही, मातीमोल होत आहे का.
सरकार तर म्हणते आम्ही शेतकऱ्यांसाठी खूप काही करतोय.
काय करत आहे? काहीच नाही करत.
काय महागाई वाढली असं तुम्हाला वाटतंय का?
महागाई इतकी वाढली आहे का साधारण माणसाचं जगणं मुश्किल होऊन गेलं आहे. आमच्यासारख्या ड्रायव्हर माणसाचं काय करायचं? महिन्याचे 12,000 रुपये आम्ही कमवतो, त्यात ह्या एवढी महागाईमुळे काय करायचं?
जनतेच्या काय प्रतिक्रिया आपण ते जाणून घेतो आहे. लोकसभेच्या निवडणूक आहे आणि दोन उमेदवार आहे, काय वाटते कोण जिंकेल?
कोणी जो विकास काम करेन तो जिंकेल.
कोणते विकास कामं केले?
आता तुम्हाला माहीत आहे, सगळ्यांनाच माहीत आहे, BJP जे करत आहे विकासाचेच कामं चालू आहे ना. आजवर विकास झालाय कुठं?
काय वाटते तुम्हाला कोण जिंकेल?
सुधीर भाऊ.
तुमचं काय मत आहे?
सुधीर भाऊ.
सुधीर भाऊ. का बरं सुधीर भाऊ?
छान काम आहे, बाकी काही नाही.
कोण जिंकणार असं तुम्हाला वाटते आणि का बरं जिंकणार?
कोण जिंकणार यापेक्षा ही सध्या जे देशातली परिस्थिती आहे, ही लढाई हुकुमशाही विरुद्ध लोकशाही लढाई आहे. आणि इथं भाजप की काँग्रेस हा विषय नसून हुकुमशाहीला गाळण्यासाठी, हुकुमशाही संपवण्यासाठी येथे प्रतिभाताई धानोरकर हा निवडून देण्याचा आमचा मानस असणार आहे. कारण आणि हा इथचा कॅन्डिडेट जे आहे सुधीरभाऊ मुनगंटीवार आणि कालच्या ज्या मोदी साहेबांच्या उपस्थित जे वाक्य त्यांनी रचना केली, ह्या बहीण भावाच्या नात्याला इतका गलिच्छ असं नाव देऊन हे गलिच्छ असा आणि ह्या मतदारसंघाचा, आमच्या सुज्ञ मतदारसंघाचा असा मुनगंटीवारसारखा उमेदवार निवडून येणं खूप लाजीरवाणा आहे ना. आमची त्या त्या वक्तव्याला आम्ही जर मुनगंटीवारला 19ला मत केलं तर मुनगंटीवारनं जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याला आमचा पाठिंबा असा आमचं होणार आहे. म्हणून या देश आणि याचा कास्तकार इतका दुःखी आहे. कास्तकार सोयाबीनला भाव नाही, आमच्या कापसाला भाव नाही, आमच्या तुरीला भाव नाही. 2000चा आम्हाला लॉलीपॉप दिलं पण आमच्या खिशातून क्विंटल मागे 4000 रुपये काढले. हे असं गलिच्छ आमच्या खिशातला दरोडा टाकणारा सरकार केंद्र सरकारमध्ये आहे. GSTच्या संदर्भात असं आमच्या बेरोजगार, आमचा तलाठी पेपर फोडला, आमचा वनरक्षक पेपर फोडला, आमचा फॉरेस्टचा पेपर, असे अनेक घोटाळे केले या सरकार. आणि इथच्या स्थानिक जे विद्यमान महाराष्ट्रातलं सरकार होतं, या सरकारचा रोष आता येणाऱ्या केंद्र सरकारमध्ये पडणार आहे.
पण सरकार तर म्हणते आम्ही शेतकऱ्यांच्याच बाजूने उभा आहोत. तुमच्या विद्यार्थ्यांचे परीक्षेचे जे दर आहे, पहिले 400 रुपये होते, आता 1000 केले, पण सरकार तर म्हणते की आम्ही बरोबरच आहोत.
हां, सरकार हे आमच्या डोळ्यामध्ये धुळफेक करण्याचा प्रयत्न करताय. 200 रुपयाची फी आमची 1000 रुपया नेले आणि फडणवीस साहेब विधानसभेमध्ये पटलावर विषय आणते का आम्ही सिरियस पोरासाठी आम्ही करतो, तर ही आमची लूट केली आहे 1000 रुपये. आणि खाजगी कंपन्याला यांना भरवा दिला, खाजगी कंपन्या माध्यमातून त्यांनी एक्झाम घेतली, खाजगी कंपन्यात खूप मोठा भ्रष्टाचार झाला. विद्यार्थी याचा गोरगरीब कष्टकरी सामान्य कुटुंबातला पोरगा पुरा नैराश्यात आहे आणि हे आमचं फ्रस्ट्रेशन आहे या सरकारवर आणि येणारे हे फ्रस्ट्रेशन केंद्र सरकारच्या माती पडणार आहे. आणि याचा कॅन्डिडेट प्रचंड बहुमताने निवडून देण्यासाठी आम्ही सर्व युवक ह्या स्पर्धा परीक्षा प्रचंड मोठा खूप मोठा वर्ग आहे. महाराष्ट्रात 11 लाख आहे, आपल्या मतदारसंघात 30 ते 35 हजार विद्यार्थी आहे. हे विद्यार्थी सुज्ञ विद्यार्थी आहे जे आमच्यावर अन्याय केला, अत्याचार केला, या अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी येणाऱ्या 19 तारखेला आम्ही योग्य उमेदवार देण्याचा प्रयत्न करू.
काय वाटते तुम्हाला, कोणाला निवडून द्यायला पाहिजे?
प्रतिभा धानोरकर.
का बरं?
जेव्हा काँग्रेसच्या काळामध्ये, जेव्हा 2014मध्ये काँग्रेस कापसाचे सोयाबीनचा भाव 4,500 रुपये होता तेव्हा, आणि आता पण तेव्हा 6,500 रुपये भाव होता आणि 10 वर्षाच्या कालावधीनंतर सुद्धा आता कापसाचा भाव 4,500 आहे. आपल्याला थोडा कापसाचा भाव आता 10 वर्षाच्या कालावधीमध्ये वाढलेला पाहिजे होता. त्याच्यामुळे ते पीक गावठी सोयाबीनचे भाव वाढले, त्याच्यामध्ये सोयाबीनचे उत्पन्न वाढलं, मजुऱ्या वाढल्या, तरी पण जो भाव आहे तोच आहे.
पण शेतकऱ्यांसाठी तर सरकार नेहमी कार्य करतच असते.
काही कार्य करत नाही आहे शेतकऱ्यासाठी हे लोक. सरळ सरळ आहे. काँग्रेसच्या काळामध्ये जो भाव आहे त्याच्यापेक्षा दुप्पट कमी, अजून अजून दुप्पट कमीमध्ये यांनी जे भाव देऊन राहिले आहे याला काही अर्थ नाही.
आणि महागाईबद्दल काय मत आहे? या सरकारने तर महागाई कमी केली की वाढवली?
हे भाजपचं जे सरकार आहे त्याच्यामध्ये फक्त यांना जे व्यापारासाठी फायदा आहे, बाकी दुसऱ्या लोकांना फायदा नाही.
पण त्यांनी पेट्रोल स्वस्त केलं, गॅसचे रेट कमी केले.
काँग्रेसच्या काळात 50 रुपये होतो पेट्रोल, आता 106 रुपये पेट्रोल आहे. काय कमी केलं?
आणि गॅस?
गॅस 400 रुपये होता, आता 1200 रुपये केला. काय कमी केलं सांगा?
पण महिलांना त्यांनी मोफत गॅस दिला आहे, राशन मोफत देत आहे.
हे GSTच्या मार्फत सगळे काढून राहिले ना, काय काही काही मोफत नाही.
काय मत आहे तुमचं? गरिबांना तर ते मोफत देत आहे.
गरिबांना काही मोफत देत नाही. आमच्याला जे 2000चा लॉलीपॉप गेलाय, आम्हाला तुम्ही 2000 नाही पाहिजे नाही, आम्हाला आमच्या कापसाला 10,000 रुपये भाव द्या. आज आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये कापसाला भाव आहे. तुम्ही 6,000 भाव दिला, 2000 रुपये खात्यात टाकले, म्हणजे वर्षाले 6,000 रुपये टाकले, पण आमच्या एका क्विंटलमध्ये 10,000 तुम्ही दाबले ना, आमचे चोरले ना, आमच्या खिशातले घेतले ना. हे आम्हाला सर्वसामान्याला आम्ही हे धुडपीत करत आहे. सरकारनं काही दिलं नाही, कंट्रोल वाटलं असेल. अरे तुम्ही आज महासत्ता होत चाललाय, 80 कोटी लोकांना तुम्ही धान्य तुम्हाला पुरवा लागत आहे. म्हणजे आम्ही महासत्ता होत आहे का गरिबीच्या धोक्यात आम्ही श्रीलंका होतात? हे सुद्धा मोठं शोकांतिका आमच्या देशाची. हा देश पूर्ण भांडवलशाहीच्या घरात घातला आहे, कॉन्ट्रॅक्टिंग पूर्ण केला आहे. याचा सर्व गोरगरिबाचे कंबरडे मूल्य आहे. याचं फ्रस्ट्रेशन हा केंद्र सरकारवर निघणार आहे आणि मोदी साहेबांना आणि हुकुमशाही सरकारला घरी बसवल्याशिवाय ती जनता स्वस्त बसणार नाही. आणि मी सर्व मतदारांना सांगतो की आपल्या ससव बुद्धीनं कोण कुणा तुमचे दुरुपयोग करता विचार न करता आपल्याला का वाटते ससव बुद्धीनं येणाऱ्या 19 तारखेला मतदान करावं, एवढी मी सुद्धा मतदारांना अपील करतो.
हुकुमशाही सरकारला घरी बसवा असं या तरुणाचं मत आहे. आणि महागाई वाढलेली आहे. शेतकऱ्यांच्या संदर्भात जर पाहिलं तर शेतकऱ्यांना काहीच देत नाही आहे. त्यामुळे येणाऱ्या 19 तारखेला जनता काय करतील हे आपल्याला कळणारच आहे. कॅमेरामन आकाश दुबेसह सागर मुने, Wani News 24.